दुधोंडी गावाचा ६९२वा उरूस उत्साहात साजरा होणार. हिंदू मुस्लिम ऐकतेचं प्रतीक. पलूस तालुक्यातील दुधोंडी गावाचा ऐतिहासिक ६९२वा उरूस हा गेल्या कित्येक वर्षांपासून हिंदू मुस्लिम एकतेचं जिवंत प्रतीक म्हणून मोठ्या श्रद्धेने साजरा केला जातोय. तालुक्यातील सर्वात मोठ्या आणि मानाच्या उरुसांपैकी एक असलेला हा पवित्र सोहळा दरवर्षी हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. हा उरूस श्री हजरत पीर गोरी साहेब दर्गा ट्रस्ट व उरूस कमिटीच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला. या धार्मिक सोहळ्याच्या आयोजनासाठी हाजी मोहम्मद इक्बाल मुजावर, कासम मुजावर, मौलाना मुजावर, सादिक मुजावर, नौशाद मुजावर, बब्बर मुजावर, फजल मुजावर व सूरज मुजावर यांनी विशेष सहकार्य केलं. यावर्षी उरुसाच्या नियोजनाची संपूर्ण जबाबदारी तरुण वर्गाने स्वीकारली असून चेअरमन सरफराज उर्फ सनी मुजावर यांच्यासह उमर शेख, समीर मुजावर, मोईन मुजावर, आयुम मुजावर, अर्शद मुजावर, अमजद मुजावर, इम्तियाज मुजावर, शाबीर मुजावर, अमीर मुजावर, फैज शेख यांनी कार्यक्रमाचं काटेकोर नियोजन केलं. सर्वात जलद अपडेट N24 news Marathi. Palus प्रतिनिधी अर्शद मुजावर. उर्साचे कार्यक्रम पुढील प्रमाणे असणार आहेत. रविवारी 1 फेब्रुवारी नव्याची पौर्णिमा, 2 फेब्रुवारी चंदन गंधरात्र, 3 फेब्रुवारी मुख्य उरूस, 4 फेब्रुवारी खेळणे. या काळात श्री हजरत पीर गौरी साहेब दर्गा दुधोंडी येथे ध्वजारोहण, चादर, शाल व गलीफ अर्पण करण्याचे प्रमुख धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहेत. सर्व धर्मीय भाविकांनी या पवित्र उरुसामध्ये सहभागी होऊन आशीर्वाद घ्यावेत असं आवाहन सर्व मुजावर कमिटी दुधोंडी यांच्या वतीने करण्यात आलं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.